लाडक्या बाप्पाच्या आगमनानिमित्त विवो घेऊन आले आहे खास गणेशोत्सव ऑफर. फक्त विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअर इचलकरंजीमध्ये. सर्वात आकर्षक मॉडेल X Fold 5, X200 FE आणि V60 हजर स्टॉकमध्ये. लाईव्ह डेमो, ओरिजिनल ॲक्सेसरीज, 2 वर्षांची वॉरंटी, त्यात 10% कॅशबॅक, व्हीसेल्ड इन्शुरन्स आणि हमखास आकर्षक गिफ्ट. या गणेशोत्सवात बाप्पा सोबत आनंद दुप्पट करा. फक्त Vivo exclusive store, Yashwant process building, सोन्या मारुती पेट्रोल पंप शेजारी, इचलकरंजी. संपर्क 8796471111. विवो, आनंदाची नवी दुनिया. इचलकरंजीत रविवारी रात्री गणेश मंडळाची मूर्ती नेत असताना मोठा अपघात घडला आहे. ड्रेनेजसाठी खणलेल्या खड्ड्यामुळे मूर्ती घेऊन जाणारी ट्रॉली असंतुलित झाली आणि श्रींची मूर्ती कार्यकर्त्यांच्या अंगावर पडली. त्यात पाच जण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. कबनूर परिसरातील कोलेमळा येथील शिवस्वराज्य गणेशोत्सव मंडळ आपली 10-12 फूट उंचीची मूर्ती ट्रॉलीतून घेऊन जात होते. रात्री 8च्या सुमारास ट्रॉली जवाहरनगर हायस्कूल समोर पोहोचताच ड्रेनेज खुदाईमुळे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात ट्रॉली लडबडली. यावेळी मूर्ती एका बाजूला कलंडली आणि ती थेट कार्यकर्त्यांच्या अंगावर पडली. या अपघातात नंदकुमार रावसाहेब देसाई, वय 49, राहणार स्वामीमळा, गंभीर जखमी झाले असून त्यांच्या डोक्याला गंभीर मार बसला आहे. इतर चार कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले आहेत. नागरिकांनी तातडीने सर्वांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर नंदकुमार देसाई यांना अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या घटनेमुळे मंडळाची मूर्ती भंगली. रात्री उशिरा मंडळातील कार्यकर्त्यांनी ती मूर्ती पंचगंगा नदीत विधिवत विसर्जित केले. गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वीच मंडळावर हे विघ्न आल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. दरम्यान या अपघातामुळे शहरातील खड्डेमय रस्त्यांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पावसामुळे उघडी पडलेली ड्रेनेज खोदाईची ठिकाणे नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहेत. त्यामुळे महापालिकेने तातडीने या खड्ड्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे. तर इचलकरंजीत झालेल्या या अपघातामुळे गणेश भक्तांमध्ये हळहळ व्यक्त होत असून मंडळ कार्यकर्त्यांनी मूर्ती नेताना अधिक सावधगिरी बाळगावी असे आवाहन केले जात आहे.